औरंगजेबाच्या कबरीवरून राज्यातील राजकीय राजकारण सध्या चांगलंच तापलंय. अनेकांनी ही कबर काढून टाकण्याची मागणी केली. यावरून सत्ताधारी आणि विरोधक आमने सामने आलेत. दोघांकडून एकमेकांकडे आरोप प्रत्यारोप आणि टीका टिप्पणी सुरू आहे. याशिवाय विरोधकांकडून पंतप्रधान मोदींचा एक फोटो शेअर करण्यात आलाय. या फोटोवरून सत्ताधाऱ्यांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न विरोधकांकडून केला जात आहे. या फोटोत पंतप्रधान मोदी हे मुघल बादशाच्या कबरीवर फुलं वाहताना दिसून येत आहेत. अशातच ही कबर औरंगजेबाची असल्याचा दावाही काही जणांकडून करण्यात आलाय. मात्र हा फोटो नेमका कुठला आहे आणि मोदींनी खरंच औरंगजेबाच्या कबरीवर फुलं वाहिली का, असा प्रश्न अनेकांना पडलाय. ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी हा फोटो शेअर करत Mahayuti ला लक्ष्य केलंय. औरंगजेबचा शेवटचा वंशज बहादूरशाह जफरच्या म्यानमार येथील कबरीवर चादर आणि फुले अर्पण करताना अंधभक्तांचे मसिहा असा टोला त्यांनी यावेळी लगावलाय. दरम्यान पंतप्रधान मोदी यांचा जो फोटो व्हायरल झालाय तो फोटो दोन हजार सतरामधील म्यानमार दौऱ्यादरम्यानचा आहे. यावेळी पंतप्रधान मोदी यांनी बहादूर शाहच्या जफरच्या दर्ग्याला भेट दिली होती. त्यावेळी त्यांनी आदरांजली म्हणून बहादूर शाहच्या कबरीवर त्यांनी फुलं वाहिली होती. अठराशे सत्तावन्नच्या उठावात सहभागी झाल्यानंतर ब्रिटिशांनी बहादूर शाह जफरला अटक केली होती. कट रचल्याचा आरोप त्याच्यावर करण्यात आला होता. तसेच त्याला ब्रिटिशांच्या ताब्यातील तत्कालीन बर्मा, आताचं म्यानमार येथे ठेवण्यात आलं होतं. तेथे सात नोव्हेंबर अठराशे बासष्ट रोजी त्याचा मृत्यू झाला. मृत्यूनंतर त्याला बर्मा येथेच दफन करण्यात आलं होतं.